जयंत पाटील हे फार मोठे विसरभोळे नेते आहेत. महाराष्ट्रातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा त्यांना विसर पडलेला आहे, म्हणून ते म्हणाले असतील की भुरटे आमच्यातून गेले, भुरटे राहिलेत की भुरटे सोडून गेलेत हे 4 जून नंतर त्यांना दिसेलच. संजय राऊत तुम्ही बोलण्याच्या लायकीचे नाहीत आणि तू म्हणण्याची माझी संस्कृती नाही, असं स्पष्टीकरण अनिल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिलंय.
मधून देखील जड जाईल.
हे कोण बोललं?
जय
जयंत पाटील असं म्हटलेले आहे, जे निष्ठावान होते सोबत राहिले, बुरटे पडून गेले असं म्हटले आणि अमळनेरमधून पाडू असं म्हटलेले.
बुरटे पळून गेले.
नाही, तर जयंत पाटील साहेब फार विसरभोळ्या स्वभावाचे फार मोठे नेते. त्यांना महाराष्ट्रातल्या अनेक अशा कार्यकर्त्यांचा विसर पडलेला आहे आणि त्या विसर पडल्यामुळे ते म्हटले असतील असे बुरटे आमच्यातनं चालले गेले. महान नेत्याचं हे कर्तृत्व आहे
अरे खाली घेणार रे, ते तोंडात दिसतो ना नितीन.
आणि त्या कर्तृत्वामुळेच ते अनेक कार्यकर्त्यांना महाराष्ट्रातून विसरून गेलेले आहेत की किती कार्यकर्ते आपल्याला सोडून गेले. आता प्रश्न हा पडलेला आहे, बुरटे राहिलेले आहेत का बुरटे सोडून गेलेले आहेत? हे 4 जून नंतर आता महाराष्ट्रातली जनता त्यांना दाखवून दिली.
पण संजय राऊतांनी म्हटलंय की जे गद्दार आहेत, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेने असतील, या गद्दारांना गाडल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
नाही, आता संजय राऊत साहेबांचं जळगावला मी काल भाषण ऐकलं, थोडंफार त्यांच्याविषयी मला माहिती मिळाली. संजय राऊत साहेब तुम्ही म्हणण्याच्या लायकीचे नाही आहेत आणि तू म्हणण्याची माझी संस्कृती नाही आहे, अशा स्वरूपाचं भाषण किंवा वक्तृत्व त्यांचं जे असतं ते या महाराष्ट्राला शोभण्याचं नाही आहे. आणि त्याच्यावर संजय राऊतांवर मी फार काही बोललं पाहिजे, गद्दार सोडून गेले असं जे म्हणतायत ते संजय राऊतांना हे स्मरणात नाहीये कदाचित. आज त्यांची परिस्थिती काय राहिलेली आहे, ज्यांना ज्यांना ते गद्दार म्हटलेले आहेत, भारतीय जनता पार्टीला चोर म्हटलेले आहेत, मग आज त्यांनी जो उमेदवार घेतलेला आहे तो भारतीय जनता पार्टीतूनच एक चोर आयात केलेला आहे का असं त्यांना म्हणायचं होतं का? भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार त्यांनी घेतलेला आहे आणि मग चोरामध्ये त्यांचा समावेश होता. आणि आता तुम्हाला कशी बुद्धी सुचलेली आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये चोर आहेत?
जितेंद्र.